नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला पौष्टिक आणि गुणकारी अशी भाजी दाखवणार आहे, ती म्हणजे भोपळ्याच्या पाल्याची भाजी. भोपळ्याच्या पानांचं सेवन आपल्या शरीराकरता खूप फायदेशीर आहे. त्याने पचनक्रिया सुधारते, आपली प्रतिकारशक्ती वाढते, डोळ्यांकरता हृदयाकरता ही पानं खूप फायदेशीर आहेत. आणि मुख्य म्हणजे याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्वचेकरता हे खूप फायदेशीर आहे. आपली त्वचा तरुण दिसण्याकरता, चमकदार दिसण्याकरता या भोपळ्याच्या पाल्याचं सेवन हे आपल्या त्वचेकरता खूप फायदेशीर आहे. तर सर्वप्रथम आपण ही आता भाजी निवडून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे भोपळ्याची पानं दिसतात. तर आता त्याच्या देठापासनं शिरांपर्यंत अशा प्रकारे धागे काढून घ्यायचे आहेत. जसे आपण अळू निवडतो तेव्हा अळूच्या देठांपासनं धागे कसे काढतो, त्याचप्रमाणे या भोपळ्याच्या पाल्याचे सगळे धागे काढून घ्यायचे आहेत आणि पानं स्वच्छ निवडून घ्यायची आहेत. त्यानंतर ती धुवून छान बारीक चिरून घ्यायची आहेत. भोपळ्याची सगळी पानं बारीक चिरून झालेली आहेत. इथे मी दोन लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि सात ते आठ लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. कढईत मी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि जिरं घातलेलं आहे. मोहरी जिरं छान तडतडल्यानंतर आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये ठेचलेली लसूण घातलेली आहे आणि ती एखाद दोन मिनटं छान परतून घ्यायची आहे. लसणीचा मस्त घमघमाट सुटल्यानंतर, लसूण छान परतून झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये मी लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत, त्या एखाद मिनटं परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता याच्यामध्ये कांदा घालायचा आहे आणि तो सुद्धा एखाद दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. आता या भाजीमध्ये ना बरेच जण मूग डाळ घालतात, पण इथे मी मसूर डाळ घेतलेली आहे. पाव वाटी मसूर डाळ मी एक तास पाण्यात भिजत घातली होती आणि ती मसूर डाळ आता याच्यामध्ये घातलेली आहे. मसूर डाळसुद्धा आपल्या त्वचेकरता खूप फायदेशीर आहे, तर त्यामुळे मी आज याच्यामध्ये मसूर डाळ वापरलेली आहे आणि ही सुद्धा साधारण दोन एक मिनटं परतून घ्यायची आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घातलेला आहे.
आता याच्यामध्ये मी सगळा चिरलेला भोपळ्याचा पाला घातलेला आहे. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून याला आता छान वाफ आणून द्यायची आहे. हे बघा, भाजीला आता छान वाफ आलेली आहे, भाजी शिजलेली आहे. कुठलीही पालेभाजी बनवताना त्याच्यामध्ये शेवटी मीठ घालायचं, कारण पालेभाजी ही कायम आकसते आणि आधीच मीठ घातलं तर ती खारट होते. तर त्यामुळे मी इथे शेवटी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त भोपळ्याच्या पाल्याची आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त गरमागरम झटपट होणारी आणि मुख्य म्हणजे गुणकारी अशी ही भोपळ्याच्या पाल्याची भाजी तयार झालेली आहे. बनवायला अतिशय सोपी आहे. तेव्हा तुम्ही ही भोपळ्याच्या पाल्याची भाजी नक्की करून बघा. हा पाला आत्ता पावसाळ्यात मुबलक प्रमाणात सगळीकडे मिळतो, तेव्हा ही भाजी जरूर करून बघा. धन्यवाद. Bye bye.